नेरळ गावातील हिरेन हा अकरा वर्षीय सायकलपटू याने आज दोन जानेवारी रोजी देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून आपल्या प्राणाची आहुती देणारे हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांच्या स्मृतिदिन निमित्त सायकल फेरी काढली. त्यात माथेरान येथील हुतात्मा भाई कोतवाल यांचे घर राष्ट्रीय स्मारक बनवावे या मागणीसाठी हिरेन राम हिसालके याने आज सकाळी मुंबई येथून सायकल प्रवास सुरू केला. पाच वाजून पस्तीस मिनिटांनी हिरेन याने सायकलवरून प्रवास सुरू केला आणि हुतात्मा चौक येथे येत मुंबईसाठी एकशे पाच हुतात्मे देणाऱ्या स्तंभाला अभिवादन केले. मुंबई झोपलेली असताना हिरेन याने सायकल प्रवास सुरू केला. पुढे हुतात्मा चौकातून शिवडीवरून फ्री वेने चेंबूर गाठले. तेथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून हिरेनची सायकल वाशी पुलावरून वाशी शहरात पोहोचली. तेथून राष्ट्रीय महामार्गावरून कोकण भवन आणि नंतर तेथून कळंबोली सर्कल असा प्रवास सुरू होता. कळंबोलीवरून पनवेल येथून चौक असा प्रवास त्याने सकाळी नऊ वाजता पूर्ण केला. चौक येथून कर्जत रस्त्याने कर्जत आणि नंतर कल्याण रस्त्याने नेरळ असा प्रवास फक्त चार तास सेहेचाळीस मिनिटात पूर्ण केला.
नमस्कार. आज मी जी राईड करतोय ती वीर हुतात्मा हिराजी पाटील व भाई कोतवाल यांना अभिवादन करण्यासाठी करत आहे. तसेच मला शासनाकडून दोन मागण्या करायच्या आहेत. जसे वीर भाई कोतवाल यांचे माथेरान येथे असलेले घर ते मोडकळीस आले आहे व तिथे राष्ट्रीय स्मारक बनवून उभारणी व्हावी अशी माझी मागणी आहे. तसेच भाई कोतवाल आझाद दस्ता हा विषय पाठ्यपुस्तकात यावा व येणाऱ्या पिढीला यांनी केलेले क्रांती कळावा अशी शासनाने केलेली मी मागणी केलेली शासनाने पूर्ण करावी.
सुरुवात कुठून अं, केलेली ते पण पूर्ण?
मी सी एस टी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांना अभिवादन करून मी सुरुवात केली आहे. तसं आणि हुतात्मा चौक नेरळ इथे स्टॉप केली आहे.
Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.